आमचा बुलंद आवाज महा चोवीस तास नमस्कार महा चोवीस तास न्यूज च्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बातमी येते नांदेडच्या हदगाव मधून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या संदर्भाने हदगाव येथे रिपब्लिकन सेनेची आढावा बैठक व पक्ष प्रवेश सोहळा संपन्न विविध पक्षातील कार्यकर्त्यांचा रिपब्लिकन सेनेत पक्ष प्रवेश हदगावते रिपब्लिकन सेनेचा आढावा बैठक पक्षपुरे सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बैठकीचे आयोजन हदगाव तालुका अध्यक्ष महेंद्र थोंगडे हदगाव शहर अध्यक्ष चंद्रकांत भवरे यांच्या वतीने करण्यात आले होते या आढावा बैठकीला उपस्थित रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र सचिव माधवदादा जमधाडे नांदेड उत्तर जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ सोनसळे नांदेड जिल्हा उपाध्यक्ष साहेबराव नरवाडे जिल्हा उपाध्यक्ष भालेराव सर युवा जिल्हा अध्यक्ष

प्रधान कवाना शिवशंकर गंगाधर सूर्यवंशी कवाना नागोराव लोणी यांचा रिपब्लिकन सेनेमध्ये पक्षप्रवेश झाला आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका निवडणुकीच्या निवडणुका ताकदीने लढवण्याचे आदेश कार्यकर्त्यांना दिले आहेत तर पाहूया महाराष्ट्र सचिव माधवदादा जमदाडे काय म्हणाले

हदगाव हा बाल किल्ला या ठिकाणी तयार करण्यासाठी सर्व जाती धर्माची माणसं रिपब्लिकन सेनेमध्ये आज आले आणि जिल्हा परिषद पंचायत समिती जिल्हा परिषदच्या सहा जागा आणि पंचायत समितीच्या बारा जागा मध्ये या ठिकाणी सुटलेल्या आहेत आणि हे रिपब्लिकन सेना आणि शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या गटास या दोन्ही म्हणजे या युवतीच या ठिकाणी विजय करण्यासाठी हा सगळा या ठिकाणी बैठक झालेली आहे आणि या बैठकीमधून असं आम्हाला वाटतं की बाबा उद्या येणाऱ्या होणाऱ्या या इलेक्शन मध्ये या युवतीचा झेंडा या हदगाव तालुक्यामध्ये अडकणार आहे कारण या ठिकाणी अनेक वर्षापासून झटत असलेल्या समाजात किंवा पक्षात हे लोक त्रस्त झालेले आहेत इथले सर्व जे स्थानिक जे काही माधवर लीडर आहेत आमदार आहेत खासदार आहेत काही लीडर आहेत या लोकांच्या भूलतापाला देऊन यांचं या हदगावला आज कुठलंच विकासाचं काम नाही शेतकऱ्यांच्या शेताला पाणी नाही शेतकऱ्यांच्या जीवनाला आत्ताच आमच्या बरडशेवाळा या गावामध्ये आमचा शेतकरी एक बांधव फास फाशी घेऊन त्या ठिकाणी त्याचं जीवन आहे की नाही त्यांना संपवला असं या हातगावची परिस्थिती आहे आणि आता या हातगावला रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर साहेबांचं नेतृत्व स्वीकारले आणि आनंदराज आंबेडकर साहेब या तालुक्याचा विकास करतील एवढीच त्यांच्याकडून आशा आहे आणि ज्या संविधानावर त्यांनी विश्वास केलाय तर ते संविधान आमचे हक्क अधिकार आणि उद्याचं शासन आणि प्रशासन हे सर्व आम्ही घेणार आहोत या आशेनं हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले बैठक झाली आदेशाप्रमाणे किंवा आनंदराव साहेबांच्या संदेशाप्रमाणे आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांच्या गटामधून दहा टक्के जागा देणार आहे असं हे पक्क आहे पण आनंदराव साहेबांचं असंही म्हणणं आहे की बाबा तुमचं काम तुमचं कार्य तुमचा कार्यकर्ता शिलवान असेल गुणवान असेल त्या ठिकाणचं त्या क्षेत्रामध्ये त्याचं काम चांगलं असेल तर त्या ठिकाणी दहा पेक्षा जास्त पंधरा टक्के होऊ शकते वीसही टक्के होऊ शकते अशा पद्धतीचं साहेबाचे आदेश आहेत आम्हाला म्हणून या साही जाग्यावर आणि पंचायत समितीच्या बाराही जाग्यावर आम्ही आमच्या युवतीतून आता आम्ही आमच्या युवतीला प्राधान्य द्यायलो एकनाथ शिंदे साहेबाच्या गटातून जेवढे बी उभा टाकलेत आणि आम्हाला भेटणाऱ्या जागेतून आम्ही जेवढे बी भेटणार आहेत आम्हाला जागा तेवढ्या जागेतून आम्ही युवतीच्या सीटा या हदगाव तालुक्यामध्ये आहे की नाही फडकवणार आहोत एवढं मात्र या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो बैठकी दरम्यान आहे पण आता आमदार साहेबाला असतील त्यांच्या कार्यकर्त्यांचे त्यांच्या नेत्यांचे पक्षाचे तर नाही एकनाथ शिंदे साहेब आणि महाराष्ट्रामधल्या सर्व युती झाल्यापासून सर्व आमदारांना किंवा सर्व मंत्र्यांना त्यांनी सरळ सरळ आदेश दिलेले आहे की आनंदराज आंबेडकर साहेब आपल्या सोबत आहेत आणि आम्ही आपण युतीमध्ये आहोत आणि युतीमध्ये जेवढ्या बी जागा फायनल होतील या महाराष्ट्रामध्ये तर आम्हाला सर्वांना आहे की नाही त्या जागा निवडून आणून या जिल्हा परिषद पंचायत समितीने उद्या होणाऱ्या नगरपालिका आणि महानगरपालिकेत आहेत तिथपर्यंत आहे आणि आता स्थानिक आमदार देत नसतील आज दिले नाही उद्या देतील उद्या दिले देती। नाही इलेक्शन मध्ये देतील एवढं मी या ठिकाणी सांगू शकतो आपण अनेक जिल्ह्यामध्ये अनेक कसा पडते काय वाटते या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी माधवदादा आज यांच्या मार्गदर्शनामध्ये मा विधानसभा प्रभारी महेंद्रभाऊ धोंगडे यांच्या त्यांनी या ठिकाणी तालुका समितीची बैठक घेतली होती या बैठकीमध्ये रिपब्लिकन सेना शाही जिल्हा परिषद मध्ये बारा पंचायत समितीमध्ये या ठिकाणी चाचपणी केलेली आहे आणि त्या ठिकाणी तालुका कमिटीकडे शाही जिल्हा परिषद गटामध्ये व हो, गणामध्ये बारा गणामध्ये हो, उमेदवार आहे रिपब्लिकन सेना आणि शिवसेना शिंदे गटाशी युती आहे या युतीमध्ये आम्ही निवडणूक लढवणार आहोत आणि या ठिकाणी स्थानिक आमदार किंवा स्थानिक पदाधिकारी सन्मान्य युती करत नसतील तर स्वबळाचं भी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी चाचपणी केलेली आहे